सुटला गाडी क्रमांक या मैदानातला फौजी केसरी मैदानातला 51 सुटला आणि 51 मध्ये 7 गाड्या पाहतात आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 51चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी आई चिलाय प्रसन्न देवांश विक्रम पवार भाटवडे उमर इनामदार येळगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचं भैयाचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 52 लावून घ्या. 1ला कैलासवासी दादू जिगर प्रेमी इस्लामपूर, 2ला डपळ्या ग्रुप खरसुंडी, 3ला जानाबाई प्रसन्न पहलवान यश राज मदने राजापूर, 4ला अंबाबाई प्रसन्न खडाव, 5ला रेणुका प्रसन्न बाळवा प्रसन्न रुद्र माने कार्तिक माने वडूज, 6ला शंभू महादेव प्रसन्न सौ माधुर नांगरे पाटील वाठेगाव, 7ला राजेंद्र वसंतराव सोनवळे,